नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस म्हणजेच आजच हे जी परीक्षा झालेली आहे तिचा डी सेट संच आहे तो आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. यामध्ये आपल्याला प्रश्न पहिला दिलेला आहे, दागिना या शब्दासाठी समानार्थी शब्द निवडा, अचूक दोन पर्याय निवडा. या ठिकाणी अलंकार आणि आभूषण हे दोन पर्याय आहेत, एक आणि चार नंबर. दुसरा आहे, दिलेल्या शब्दास पर्यायातील कोणता शब्द जोडल्यानंतर जोड शब्द तयार होत नाही. या ठिकाणी दाना अडका हा होत नाही. लक्षद्वीप या शब्दात एकूण किती वर्ण आहेत तर या ठिकाणी नऊ वर्ण आपल्याला आहेत. तिसरा आकडा आहे. चौथा आकडा आहे, पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी शब्दांची नाही. आरंभ शेवट आहे, तर उशीर या ठिकाणी दिला आहे, म्हणजे ही चुकीची जोडी आहे, एक नंबर. पाचवा आकडा आहे, समानार्थी शब्दाची अयोग्य जोडी निवडा, तर अलगूज बासरी हा अयोग्य जोडी आहे. सहावा आहे, दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा, तर या ठिकाणी खाडी दोन नंबरचं उत्तर बरोबर आहे. सातवा आहे, दिलेल्या वाक्यात अधोरेखित केलेल्या दोन्ही शब्दांच्या अर्थासाठी पर्यायातून योग्य शब्द निवडा. आकाश, वस्त्र, अंबर हा आहे. पुढीलपैकी कोणता शब्द शुद्ध आहे तर या ठिकाणी सामुदायिक आणि कुतूहल हे दोन शब्द अचूक आहेत. नववा प्रश्न आपल्याला कविता आहे त्यावर आधारित आहे. नववा आहे, शरद ऋतू हा मुलांसाठी आनंदाची पर्वणी. चौथा आकडा अनेक सणांची रेलचेल असते. दहावा आहे, कोकिळ आनंदाने गाऊ लागतो. या ठिकाणी आकाशात मेघ जमल्यावर पहिला आकडा बरोबर आहे. अकरावा आहे, कवितेतील आशयानुसार चुकीची जोडी निवडा. शिशिर थंडीचा तडाखा हा आकडा चुकीचा आहे. बारावा आहे, आकृतीतील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण वाक्प्रचाराचा अर्थ वाक्यातून निवडा. तर या ठिकाणी दुथडी भरून वाहणे म्हणजे ओसंडून वाहणे हा वाक्प्रचार आहे. यानंतर तेरावा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्याही वाक्यात कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आलेले आहे. प-, दुसरा जो आकडा आहे घरासमोर आणि चौथ्या आकड्यात आहे शाळेजवळ, हे दोन, अ, शब्दयोगी अव्यय आहे. यानंतर चौदावा आहे, दिलेल्या चौकटीतील अक्षरे जोडून तयार होणारी अर्थपूर्ण म्हण. या ठिकाणी ही अर्थपूर्ण आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. आणि तिसरा जो आकडा आहे अळ हे बरोबर आहे. पंधरा आकडा आहे, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. आपण हा द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. आपण म्हणजे तुम्ही हा या ठिकाणी येतो, तू तुम्ही.
साव सोळावा आहे, अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. दीपावली सणाला सर्वांनी घराच्या चौकटीला तोरणे बांधली. तोरणे याचं लिंग आहे नपुसकलिंग, एक वचन तोरण होतं आणि ते तोरण. सतरा आहे, वचनाबद्दल चुकीचे पर्याय निवडा. नजर नजरे हा चुकीचा पर्याय आहे. अठरा आहे, दिलेल्या वाक्याचा काळ ओळखा. रीती भविष्यकाळ हा आहे. एकोणीस आहे, दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या शेवटी अपुरा राहिलेला शब्द दाखवताना संयोग चिन्ह वापरतात. विसावा आहे, आपल्याला म उच्चार असणारे अनुनासिक या ठिकाणी तीन हा पर्याय पाच आलेले आहे. पहा, आंबा, संप, कुटुंब, गुंफण आणि जांभूळ हे पाच आहेत. यानंतर एकवीस आहे, साने गुरुजी पुस्तक लिहिलेलं आहे आनंदाची बाग हे त्यांनी लिहिलेले नाही. आणि बावीसावं जे जो प्रश्न आहे त्यामध्ये चौथा आकडा आहे चंदनाच्या संगे बोरिया बाबळी हा आकडा चुकीचा आहे. यानंतर तेवीस ते पंचवीस आहे रवींद्रनाथ टागोर यांच्या संदर्भातील चुकीचे विधान. या ठिकाणी दुसरा आहे, त्यांनी भूदान चळवळीत सहभाग घेतला होता, हे चुकीचं आहे. चोवीस आहे, रवींद्रनाथांनी शांतिनिकेतनला जोडून श्रीनिकेतन उघडलं कारण खेड्यांचा उद्धार व्हावा यासाठी, पहिला आकडा. आणि पंचवीस आहे तिसरा आकडा संगणक कक्ष.